सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार आमदार विजयकुमार देशमुख यांना पाठिंबा देण्यासाठी बेडर समाजाचा मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला.
छत्रपती शिवाजी महाराज, महर्षी वाल्मिकी महाराज, संत शिवभक्त कन्नप्पा महाराज, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करून बेडर समाज मेळाव्याला प्रारंभ करण्यात आला. प्रास्ताविक बाबूराव जमादार यांनी केलं. या प्रसंगी भाजपचे नेते अनंत जाधव, बेडर समाजाचे नेते श्याम धुरी, अभियंता उमेश जमादार आदींनी आपल्या मनोगतातून समाजाच्या मागण्या आमदार विजयकुमार देशमुख यांच्यासमोर मांडल्या. तसंच बेडर समाजाच्या वतीनं पाठिंब्याचं पत्रही दिलं.
शहरामध्ये बेडर समाजच्या अनेक बेडर आणि बेरड हे एकरलेला गेला समाज आहे. दोन्ही समाज एकच आहे. काही आमचे लोक अनपढ असलेल्या कारणाने त्यावेळेला अनपढ होते. बेडर सांगायचं तर बेरड सांगितलं गेलं, ते बेडर विजंडीमध्ये गेले. स्वतः आमच्या बाबूराव सुद्धा विजंडीमध्ये आहेत. तर खरं तर आम्ही बेडर आहोत. आज छोटा प्रश्न आहे समाजाचा, एक दुरुस्त आहे फक्त. काही काळामध्ये आपली गरज लागेल, ते आपण प्रश्न आपण सोडवताल असा मी आशा व्यक्त करतो.
आमदार विजयकुमार देशमुख यांनी समाजाच्या सर्व मागण्या पूर्ण करण्याचं आणि प्रश्न सोडवण्याचं अभिवचन बेडर समाज बांधवांना दिलं.
पण जोपर्यंत का आपण एखाद्या वेळी चुकलं असेल, दुसऱ्यांदा चुकलं असेल, पण पार्टी तिसऱ्यांदा चुकणार नाही, तुम्हाला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. आज पार्टीनं आज आपल्याला माहीत आहे, या राज्या कालच आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी येऊन गेले. त्यांनी या नरेंद्रजी मोदी जेव्हा या 10 वर्ष झालं या देशाचे पंतप्रधान झालं, या देशात अनेक योजना तुमच्यासाठी सर्वसामान्य गोरगरिबांसाठी.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ऐश्वर्या हिबारे यांनी तर आभार प्रदर्शन राजकुमार माने यांनी केलं. व्यासपीठावर मल्लिकार्जुन सातारले, अनिल कामाठी, बसवराज गुजले, शशिकांत जैनुरे, राजू तलाठी, शरणप्पा टणकेदार, मोहन मानवी, नागेश डोंगरे, महेश तलाठी, दीपक मुत्ता, संतोष माने, राजू मलुरे, आनंद गुजले आदींची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रवी कावळे, संदीप विजापुरे, सुधाकर बेडसूर यांच्यासह समाज बांधवांनी परिश्रम घेतले. या बेडर समाज मेळाव्याला सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील भवानीपेठ, मड्डीवस्ती, जुना पुणे नाका, शिवाजीनगर, बाळे स्टेशन, आमराई वस्ती, शेटे वस्ती, दमाणीनगर, गणेशनगर, मडकी वस्ती, बल्लारी चाळ, जुना विडी घरकुल, सर्वोदयनगर, बाळीवेस, वडारगल्ली, जम्मावस्ती, साखरपेठ आदींसह सर्वच भागातील बेडर समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.